अकोले शहरात अनेक महिन्यांपासून शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी त्यांच्या भाजीपाल्याची विक्री कुठे करायची असा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आलाय. या प्रश्नामुळे शेतकऱ्यांनी काही दिवसांपूर्वी रास्ता रोकोही केला होता. आज पुन्हा नगरपंचायतच्या नगरसेवकांनी आणि नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांनी बाजारतळावर जाऊन व्यापारी आणि शेतकऱ्यांनी उद्यापासून गुजरी मार्केटमध्ये बसायचं अशी तंबी आज देण्यात आली आहे. एकतर नवीन आलेले सीओ निकम यांनी व्यापारी शेतकऱ्यांशी चर्चा न करता बाजारतळाच्या गेटला टाळं ठोकलं होतं. या घटनेमुळे शेतकरी आणि व्यापारी आक्रमक झाले होते. डॉक्टर अजित नवले यांनी नगरपंचायतचे सीओ निकम यांना रस्त्यावर गराडा घालून प्रश्नांचा भडीमारही केला होता. त्यानंतर नगरपंचायतचे मुख्याधिकारी निकम यांनी ताबडतोब बाजारतळाचं गेट शेतकऱ्यांसाठी खुलं करून दिलं होतं.
भाजीपाला मार्केट असेल, ऑमलेट पाववाल्या गाड्या असतील, मटन शॉपवाले असतील, या सगळ्यांचा विचार करून जर त्यांनी भविष्याचा विचार करून जर निर्णय घेत असेल तर भविष्याचा विचार करता ही गोष्ट आज खूप मोठी होऊ शकते. आणि इथं जर जागा अवेलेबल केली तर सगळ्यात म्हणजे पूर्ण सगळ्या तालुक्यातील मोठं मार्केट इथं होऊ शकतं आणि सगळ्यांना त्याचा आज जर कोल्हार घोटी रोडवरील येणारे जाणारे प्रवासी आजपर्यंत त्यांना गुजरी मार्केट कुठे आहे काय आहे हे पण माहिती नाही.
इथं तीसभर जागा ये त्या जागेत काय होते हे माहिती नाही.
आज गुजरीमधला सगळ्यात मोठा वीक पॉईंट काय माहिती आहे का? आज गुजरीमध्ये गा ग्राहक किंवा माल विक्रेता येणारा शेतकरी, व्यापारी किंवा ग्राहक असेल त्यांना आज गाडी लावायला सुद्धा जागा नाही.
इथं बसल्यापासून फायदा असा आहे, कोणत्याही शेतकऱ्याचा माल शिल्लक राहत नाही आणि तिकडे गेल्यानंतर तिथं शेतकऱ्याला मुळात जागा भेटत नाही. शेतकरी जातो मुतारीच्या साईडला, तिथं वासानी गिऱ्हाईक येतच नाही, माल तसाच फेकून द्यावा लागतो शेतकऱ्याला आणि तिथेही पण जागा होत नाही, त्याच्यामुळं माल तसाच पडतो. आणि पुढल्या फ्रंटला ती व्यापाऱ्यांनी जागा गुंतून ठेवलेले आहे, ते काय बसून देती नाही.
मात्र आज पुन्हा एकदा हाच प्रश्न उद्भवलाय. आता शेतकरी आणि व्यापारी गुजरी मार्केटमध्ये जाणार की बाजारतळातच बसणार हे चित्र लवकरच समोर येणार आहे.
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस अत्यंत संधीसाधूपणाने याच्याबद्दल भूमिका घेते. शेतकऱ्यांच्या मालकीचा असणारा तो बाजार तळ आहे. वर्षानुवर्षे तिथे लोक बाजार करत आलेले आहेत. त्या ठिकाणी आठवडे बाजार भरत आलेला आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्यांना अशा पद्धतीचं शेतीमाल विकण्यापासून रोखणं हे संपूर्णपणे शेतकऱ्यांवर अन्याय करणारी गोष्ट आहे. सरकारचं सुद्धा नियमन मुक्तीचं धोरण आहे. इथल्या नगर परिषदेला किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अत्यंत गल्लीत काम करणाऱ्या आणि संकुचित मनाच्या पुढाऱ्यांना कदाचित शेतकऱ्यांच्या बाबतचं हे धोरण माहीत नसेल. आपल्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो की नियमन मुक्तीच्या अनुसार शेतकऱ्यांना त्यांचा शेतीमाल कुठेही विकायला परवानगी या सरकारने अधिकृत धोरण घेऊन दिलेली आहे. माझं म्हणणं आहे की त्यांनी सरळपणाने माघार घ्यावी, शेतकऱ्यांना शेतीमाल विकायला परवानगी द्यावी, अन्यथा या सगळ्या असंतोषाला सामोरं जाण्याची पूर्ण तयारी राष्ट्रवादी काँग्रेसने करावी, हे आवाहन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने मी देत आहे.
व्हिजन प्लससाठी गणेश आवारी, अकोले.